नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले जाईल. तर आज आपण बघूया निमॅट्यूड म्हणजे काय. निमॅट्यूड म्हणजे आपल्या फळपिका म- फळपिकाच्या मुळांमध्ये किंवा कोणत्याही झाडाच्या मुळांमध्ये येणाऱ्या गाठी, जी आपल्या झाडामध्ये जर अ, गाठ असेल, जे आपण उकरून बघू शकता तिथं, तर त्या गाठीमुळं आपलं झाड कोणतंही दिलेलं आपण अन्नद्रव्य, जसे काही मायक्रोन्युट्रियंट, फर्टिलायझर जे काय असेल आपण खायला ड्रीपद्वारे देतोच त्याला, ते कोणतंही खत आपलं झाड ॲब्झॉर्ब करीत नाही, ते खात नाही. आणि ते न खाल्ल्यामुळं आपल्या झाडावर आपल्याला कोणत्याच प्रकारचा रिझल्ट दिसत नाही. परत आपण म्हणतो काय की आपण एवढं खत दिलंय, हे केलंय, ते केलंय, प्रत्येक आपण औषध सोडे झाडाला, पण मला काही रिझल्ट दिसत नाही. त्यामुळे आपल्या झाडामध्ये पहिलं तर आपण त्या पहिलं पाणी देताना कोणत्याही पीक असो आपलं, म्हणजे आता जर पपाई असली तिचं पाणी चालूच असतं, पण झाडात तुम्हाला जर डाऊनपणा काही दिसत असेल तर थोडंसं आपण मेहनत घ्या, त्याला उकरून बघा साईडनी आपल्या म- पपई याच्यामध्ये जर गाठ आहे का काय आहे एकदा चेक करा मित्रांनो. आणि जर डाळिंब मोसंबीचे जे ताणावस्था राहते तर ताण सोडल्यानंतर आपण पहिलं पाणी देतो, त्या टायमालाच आपल्याला मेहनतीच्या टायमाला त्याला आपल्याला कळून जातं की आपल्या पिकामध्ये निमेटोडचं प्रमाण आहे की नाही, हे पण आपण चेक करायला पाहिजे आणि जरुरी आहे मित्रांनो, कारण त्याच्यावर आपलं पूर्ण झाड डिपेंड असतं. जर निमेटोड तुमच्या बागेमध्ये असेल तर झाड कोणतंही दिलेलं अन्नद्रव्य खातच नसेल तर आपलं झाड हे ग्रो होणार कसं? आणि जर झाडच बनेल नसलं, झाड चांगला पाला नसला, क्लॅरिटी नसली, साधं आहे ना, आपला मोबाईल जर क्लिअर नसला तर आपण फोटो क्लिअर येणार नाही ना. त्यामुळं आपलं जसं झाड आहे, झाडाचा पाला जर क्लिअर असला तर ते फोटोसिंथेसिस चांगलं करेल, जेणेकरून आपला झाड प्रकाश संश्लेषण क्रियाद्वारे अन्नद्रव्याचा पुरवठा झाडामध्ये चांगला करतं. आणि त्यासाठी आपण त्याला एक्स्ट्रा मायक्रोन्युट्रिएंट थोडंसं एक ड्रिपनी देतो. मग ते ड्रिपनी दिल्यानंतर झाड कुठंतरी वाढीस चांगलं मदत करतं ना. पण ड्रिपनी तुम्ही देताय, झाडाला पूर्णतः तुम्ही खर्च करताय, पण निमेटोडचा प्रमाण असलं तुमच्या मुळांमध्ये गाठा असले झाडामध्ये चौकून, तर ती गाठ जर निघेलच नसलं, तुमचं अन्नद्रव्य ब्लॉकेजमध्ये अटकलेले सपोज, ते आपलं झाड खातच नाही. त्यामुळे त्याच्यासाठी आपण जे ड्रिपद्वारे काही औषध सांगणार आहे ते तुम्ही सोडा, जे एक ऑर्गॅनिकमध्ये पण आहे आणि एक केमिकलमध्ये पण आहे, ते दोन्ही बी औषधं एकदम जबरदस्त असर करते त्यावर, जे आपल्याला रिझल्ट मिळाले, म्हणजे मला मिळालेला आहे, त्यामुळे मी स्वतःचा एक्सपिरियन्स शेअर करतोय, जी मी डाळिंब पिकाला सोडलेले आहे ते. तर तुम्ही कोणत्याही पिकाला चालते ते, मोसंबी, डाळिंब किंवा आपलं पपाया म्हणा, त्यावर चालते. तर आपण एक नीम ऑइल दहा हजार पी पी एमचं हे एका एकराला दीड लिटर सोडलं तर त्याने पण आपलं निमेटोड कंट्रोलमध्ये येतं, जे काही ऑर्गॅनिकमध्ये आहे नीम ऑइल आपल्याला माहितीच आहे. आणि दुसरं म्हणलं ते केमिकलमध्ये बायर कंपनीचं वेलम प्राईम, जे आपल्याला तीनशे एम एल प्रति एकरला ड्रीपद्वारे सोडायचं आहे.
तर ह्या दोन्हीचा बी रिझल्ट मी घेतलेला आहे, ते खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही डाळिंब पिकाला माझ्या या दोन्हीचा रिझल्ट घेतले. पण एकदा जर आपल्या आता पाणी चालू ओकेमध्ये असेल, आपल्याला कुठंतरी वाटत असेल की आपलं झाड थोडंसं डाऊन दिसतंय, कुठंतरी आपण भरपूर काय खाऊ घातलंय त्याला दिलंय सपोज मायक्रोन्युट्रियन फर्टिलायझर, पण त्याला आपल्याला रिझल्ट दिसत नसेल तर एकदा चेक करून घ्या आपल्या झाडाच्या मुळामध्ये गाठी आहे का. काही गाठी एक प्रकारच्याच नसतात, अति गाठी असेल तरच, नॉर्मल कुठंतरी असलं ते चांगले बी काही मायक्रोन्युट्रियन म्हणजे चांगले बी गाठी असतात जे आपल्या झाडाला लागते, पण अति जर गाठी दिसत असेल तर आपण सोडा ड्रिपनी, याचा इफेक्ट भारी आहे. जर गाठ निघून गेली तर जे काही मुळं आपलं पांढरी मूळ जे काही अन्नद्रव्य दिलेलं आपण ती घेईन आणि ती पूर्ण झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचले जाईल, जेणेकरून झाडामध्ये स्टोरेज किंवा आपले फळ असेल तर फळ फुगण्यात हे पूर्णतः एक स्टोरेज तयार झाल्यानंतर आपल्याला झाडाच्या फळावर दिसून जातं की आपण जे काही काम केलंय, जे काही दिलंय याचा इफेक्ट आपल्याला दिसून येऊ राहिला झाडावर. त्यामुळं आपण हे ड्रिपद्वारे सोडावे. बाकी आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला कोणत्या वेळ कोणत्याही पिकावर जर व्हिडिओ लागत असेल तर कमे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.